श्री स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः. ओम श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम श्री एतत्कर्मप्रधान सहपरिवार सहित श्री विद्या सरस्वत्यै नमः. अविघ्नमस्तु. ओम सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः नुमृहे शृणुयादपि. विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनं हरि. तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां इन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दन. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वप्रारम्भकार्येषु त्रयः भुवनेश्वर देवादिषु पुनः सिद्धि ब्रह्मेशान जनार्दन. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके ब्रह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे प्रथम चरणे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दण्डकारण्यदेशे गोदावर्याः उत्तरे वा दक्षिणे तीरे अस्मिन् वर्तमाने शार्वरिनाम संवत्सरे निज अश्विन मासे शुक्लपक्षे दक्षिणायने शरदृतौ पंचमी तिथौ औपवासरे ज्येष्ठादिवसनक्षत्रे वृश्चिकराशि स्थिते वर्तमान चंद्रे तुला राशि स्थिते श्रीधरि धनुराशि स्थिते देवगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशि स्थान स्थितेषु सत्सु एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. उजव्या हातात पाणी घ्यायचं.
उजव्या हातामध्ये पाणी घ्या सगळ्यांनी. उजव्या हातामध्ये पाणी घेऊन पकडून ठेवा. हात असा हे करा. घेतलं सगळ्यांनी?
त्यात दोन दाणे अक्षता टाकायच्या.
दोन दाणे अक्षता टाका त्यात. उजव्या हातामध्ये जे पाणी घेतलेले आहे त्या पाण्यामध्ये दोन दाणे अक्षता टाका.
एखादं फूल हातात घ्यायचं.
एक फूल घ्या त्यामध्ये.
घेतलं सगळ्यांनी?
संकल्प सर्वांना म्हणायचा आहे.
संकल्प म्हणायचा आहे, लक्ष देऊन ऐका. आपण कशा करता पूजा करतो त्यासाठीचा हा संकल्प आहे. आपण देवाकडे काही मागणं ठेवतोय किंवा आपण देवाकडे काही मागणं मागतोय त्याचा हा संकल्प आहे.
म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम. आपापल्या गोत्राचा उच्चार करा.
ज्यांना गोत्र माहित नसेल त्यांनी कश्यप म्हणा, ज्यांना गोत्र माहिती असेल त्यांनी आपलं गोत्र म्हणा.
म्हणायचं गोत्र उत्पन्नानाम, स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा.
स्वतःचं नाव घ्या.
म्हणायचं नामने, जे जोडीने असतील त्यांनी म्हणायचं सपत्निकम. सर्वांनी म्हणायचं अहम मम सकल कुटुंबानां द्विपाद चतुष्पाद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं समस्त अभ्युदयार्थं समस्त दुरित शांत्यर्थं भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी राक्षस वेतालाही भय उपद्रव निरसनार्थं अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं आदित्यादि सकल ग्रहपीडा शांत्यर्थं आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप निरसनार्थं राजद्वारे जय प्राप्त्यर्थं व्यवहारे लाभं वर्धनार्थं तथा च परस्पर मतभेद निवृत्ती पूर्वकं एकता सिद्ध्यर्थे तथा च विद्या विनय विजय प्राप्त्यर्थे मानसिक दृढता सिद्ध्यर्थे ऋणमुक्ती पूर्वक आर्थिक सबलता प्राप्त्यर्थे विद्याधना प्राप्ती पूर्वक आदरणीय श्री गुरुप्रणालेः सहित श्री कुलदेवी श्री कुलदैवता सहित श्री विद्या सरस्वती परमेश्वरीस्य अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सान्निध्य प्राप्त्यर्थे भारतदेशस्य आंतर्बहिः समस्त शत्रू निवारणार्थे देशे सुभिक्ष सुपर्जन्यादि समस्त शुभ विपुलता प्राप्त्यर्थे श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती पूजनम श्री गुरुप्रणाली पूजनम तथा च श्री हनुमतादि विद्याप्रदायक देवता पूजनम स्मरणम कर्म सकला वयम करिष्यामि. उजव्या हाताने सर्व पाणी तामणात सोडायचा. हात पुसून घ्या, हात जोडून
आपल्या हातावरून पाणी तांबड्यामध्ये सोडून द्या. एखाद्याच्या हातामध्ये पाणी संपलं असेल तर आहे ते पाणी आपल्या बाजूला जे पेल्यामधलं पाणी आहे त्या दोन तांबड्यामध्ये त्याच्यावर दोन पाय सोडून द्या हातावरून. आता हा संकल्प झालेला आहे. आपण हे
ओम सिद्धिबुद्धी सहित श्रीमन महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि.
आता आपल्या फोटोमध्ये गणपतीचा फोटो आहे, जो फोटो दिलेला आहे या संकल्पी जसं सांगितलं जाईल
लावायचा, अक्षता व्हायच्या.
गणपतींना अष्टगंध लावायचे. गणपतींना अष्टगंध लावायचा व्यवस्थित. गणपतींच्या चेहऱ्यावर लावू नका, कपाळावर लावा, डोळ्यांवर वगैरे लावू नका, थोडं लावा, एकदम हरकत नाही.
लावला सगळ्यांनी?
हळदी कुंकू लावायचं. ओम सिद्धिबुद्धी सहित श्रीमन महागणाधिपताय नमः. विलेपनार्थे चंदनम, अलंकारार्थे अक्षतां, हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. एक फुल व्हायचं. ओम सिद्धिबुद्धी सहित श्रीमन महागणाधिपताय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करायचा. सर्वे
गणपतींना अष्टगंध लावल्यानंतर हळदी कुंकू, अक्षता आणि फुल व्हायचंय. पाहिलंय सगळ्यांनी? त्वरित अर्णव.
उपचारार्थे प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपतींच्या उजव्या हाताला गुरुप्रणालीचा फोटो आहे, त्यांचं पूजन आता आपण करणार आहोत. हात जोडायचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम श्री सद्गुरुभ्यो नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. दोन वेळा अक्षता लावायच्या त्यांना. ओम श्री सद्गुरुभ्यो नमः. आवा
गणपतींच्या उजव्या हाताला श्री स्वामींचा फोटो आहे, त्याला अक्षता व्हायच्यात.
आसनार्थे अक्षतानि समर्पयामि. ओम श्री सद्गुरुभ्यो नमः. आसनार्थे अक्षतानि समर्पयामि. त्यांना सुद्धा याचप्रमाणे अष्टगंध, अक्षता, हळदी कुंकू व्हायचे. ओम श्री सद्गुरुभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम, अलंकारार्थे अक्षतां, हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. त्यांना फुलं व्हायचे. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करायचा. सर्वोपचारार्थे प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. गणपती
स्वामींना फुलं व्हायचंय, अक्षता, ओम नमस्कार करायचंय. झालं सगळ्यांचं?
च्या डाव्या हाताला विद्याप्रदायक लक्ष्मी मातेंचा फोटो आहे, त्यांना गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फुलं व्हायचे आहेत. भक्तकामदुघां भजे नमामि त्वां महादेवीं महाभयविनाशिनीं महादुर्गप्रशमनीं महाकारुण्यरूपिणीं. यस्या स्वरूपं ब्रह्मादयो न जानन्ति तस्मादुच्यते यज्ञया, यस्या अन्तो न लभ्यते तस्मादुच्यते अनन्ता.
यस्या लक्ष्यं लोपलक्ष्यते तस्मादुच्यते अलक्ष्या, यस्या जननं लोपलभ्यते तस्मादुच्यते अजा, एकेव सर्वत्र वर्तते तस्मादुच्यते एका, एकेव विश्वरूपिणी तस्मादुच्यते नैका। अत एवोच्यते अज्ञानन्ता लक्षा जैका नैकेति। मन्त्राणां मातृका देवी शब्दानां ज्ञानरूपिणी, ज्ञानानां चिन्मयातीता शून्यानां शून्यसाक्षिणी, यस्या परतरं नास्ति सैषा दुर्गा प्रकीर्तिता। तां दुर्गां दुर्गमां देवीं दुराचारविघातिनीं नमामि भवभीतोऽहं संसारार्णवतारिणीम्। इदमतरण जप्त्वापि सो अर्चा सिद्धिं न विन्दति। शतमष्टोत्तरं चास्य पुरश्चर्याविधिः स्मृतः। दशवारं पठेद्यस्तु सद्य पापैः प्रमुच्यते। महादुर्गाणि तरति महादेव्यः प्रसादतः। सायंध्यानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्ध्यानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवानानां प्रतिष्ठा भवति। होमाश्विन्यां महादेवी सन्निधौ जप्त्वा महामृत्युं तरति, स महामृत्युं तरति य एवं वेद इत्युपनिषद इति श्री देव्याथर्वशीर्षं श्री जगदम्बार्पणमस्तु।
लिहून घ्या, हरकत नाही. कुणीही अर्धवट सोडू नका.
अक्षर सर्व गिरवून झाल्यानंतर हे जे
तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणपती ओंकारा, बिंदु रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरि भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्णामकार मात्रा शंख कृपारजमृतवर्ण अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. अमृत मात्रा कोटी सूर्य सर्व प्रभाकरा, सर्व प्रभाकरा. ओवाळू आरती गणपती ओंकारा. दीन करते रक्तवर्ण पुरुष चमकारा, अनन्य शरणागतया दासा तव वंदे तारा. श्री गणपती ओंकारा. ओम मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओम आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. सर्व दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेम ज्योती भावाचा हाती, वचनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. सर्व दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्यासी ठेविलेची पुढती, सन्मती संकृती संकृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. सर्व दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. दुर्गे दुर्घट भारी दुर्विध संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी त्रिभुवनी पापा तुझ कैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा मागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी विविधाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण कोण आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी. गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री ब्रह्मकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती, राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. नम पार्वती पते, हर हर महादेव. एक कोट जय मल्हार. सदानंदाचा एक कोट. श्री खंडेराव महाराज की जय. प्रभु श्री रामचंद्र की जय. श्री पवन पुत्र हनुमान की जय. श्री विठ्ठल रखमाई माते की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री जोगेश्वरी माते की जय. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा.